प्रकाशा प्रशासनाच्या नाकाखाली मृत्यूचा सापळा, अवजड वाहतुकीमुळे गरिबांची घरे धोक्यात. प्रकाशा प्रतिनिधी. जिल्हा प्रशासनाचा ढिम्म कारभार आणि पोलीस विभागाच्या डोळेझाकीमुळे प्रकाशा येथील आदिवासी वस्तीत दहशतीचे वातावरण पसरले आहे. तापी गोमाई पुलाचे काम रेंगाळल्याचा फटका आता सर्वसामान्यांना बसत असून शॉर्टकटच्या नादात अवजड वाहने थेट पिपरहाटीतील गरिबांच्या घरांवरून जात असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. या बेकायदेशीर वाहतुकीमुळे घरांना तडे गेले असून प्रशासन मोठी दुर्घटना घडण्याची वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी विचारला आहे. मुख्य मुद्दे: नियम धाब्यावर एसटी आणि अवजड वाहनांना बंदी असतानाही गौतमेश्वर मंदिर मार्गे राजरोसपणे वाहतूक सुरू आहे. घरांची पडझड. अवजड वाहनांच्या प्रचंड वजनामुळे कंपने निर्माण होऊन आदिवासी बांधवांच्या घरांना मोठे तडे गेले आहेत. प्रशासनाचे अपयश. जुना पूल दुरुस्त होत नाही आणि नवीन पुलाचे काम गती घेत नाही, या दुहेरी कात्रीत गाव अडकले आहे. आक्रमक इशारा. शहादा पंचायत समिती सदस्य जंगाभाऊ भिल्ल आणि ग्रामपंचायत सदस्य रवींद्र ठाकरे यांनी प्रशासनाला ठणकावून सांगितले आहे की जर तातडीने बॅरिकेड्स लावून ही वाहतूक थांबवली नाही तर रस्त्यावर उतरून एकही चारचाकी वाहन जाऊ दिली जाणार नाही. पोलीस आणि महसूल विभाग कुणाच्या फायद्यासाठी या अवैध वाहतुकीकडे दुर्लक्ष करत आहेत? घरांची पडझड झाली तर जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची राहील, अशा शब्दात ग्रामस्थांनी आपला रोष व्यक्त केला आहे.
बातमी तुमची, साथ आमची. ताज्या अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.